कोपरगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी तहसील कार्यालयासह विविध शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचारावर जोरदार हल्लाबोल केला. दलालांच्या विळख्यात अडकलेल्या या कार्यालयात गोरगरीब जनतेची मोठ्या प्रमाणावर लूट सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. आमदार आणि नेत्यांनी वारंवार खडे बोल सुनावूनही सुधारणा न झाल्याचे त्यांनी सांगितले. तहसीलचे काही अधिकारी व महिला कर्मचाऱ्यांचाही जनतेची लूट करण्यात सहभाग असल्याचा आरोप करत गरिबांची लूट थांबवली नाही तर गचंडी धरून जाब विचारण्याची धमक आमच्यात आहे, कारभारात सुधारणा करा नाहीतर गाठ आमच्याशी आहे असा सज्जड इशारा विजय वहाडणे यांनी पत्रकार परिषदेत प्रशासनाला दिला आहे.
कोपरगाव शहरातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये सर्वसामान्य जनतेची मोठ्या प्रमाणावर अडवणूक आणि लूट होत आहे. एक निष्कलंक चारित्र्याचे पंतप्रधान नरेंद्र नरेंद्रजी मोदी आपल्याला लाभलेले असूनही सर्वसामान्य जनतेची मात्र प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये लूट चालू आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे साहेब अतिशय प्रामाणिकपणे सातत्याने सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळावा, आधार मिळावा यासाठी राज्यामध्ये कार्यरत आहेत. शेतकरी सन्मान योजना, लाडकी बहीण योजना अशा अनेक प्रकारच्या योजनांमधून हजारो कोटी रुपये खर्च करून सर्वसामान्य जनतेला आधार देण्याचा प्रयत्न सुरू असतो. पण दुर्दैवानं सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये अपवाद वगळता बहुतांश कर्मचारी आणि अधिकारी प्रचंड प्रमाणावर आर्थिक लूट करण्यामध्ये मग्न झालेले आहेत. त्यांना जाब विचारायलाच कोणी नाही. आपल्या तालुक्याचे आमदार आशुतोषजी काळे यांनी जनता दरबार घेऊन अनेक वेळा त्यांना खडसावलं, अधिकाऱ्यांना जाब विचारला, संताप व्यक्त केला, तरीही तहसील कचेरीमधल्या गेंड्याच्या कातडीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर कुठलाही फरक पडायला तयार नाही आहे. साध्या साध्या कामासाठी हेलपाटे मारावे लागतात. कागदपत्रांची पूर्तता असूनही प्रत्येक टेबलवर पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, फाईल हलत नाही. दुर्दैव आहे की या तहसील कचेरीमधल्या महिला अधिकारीसुद्धा अशा प्रकारची लूट करण्यामध्ये कमी नाही आहेत. खेड्यापाड्यामधून येणारा सर्वसामान्य फाटका माणूस दिवसभर तहसील कचेरीमध्ये बसून राहतात, पण तहसील कचेरीला दलालांचा विळखा असल्यामुळं चिरीमिरी दिल्याशिवाय काम होत नाही.
आता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना असं वाटायला लागलं की आम्हाला विचारायला कोणीच नाही, पण अशा सर्व भ्रष्ट आणि नालायक अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना मी जाहीरपणे सांगू इच्छितो की काळं फासणं, धिंड काढणं, अँटी करप्शन या बाबी आम्हाला नवीन नाही आहेत. जरा कोपरगावचा इतिहास तपासून बघा. रबर जास्त ताणलं तर तुटतं याचं भान ठेवा. तहसील कचेरीच नव्हे तर कोपरगाव नगर परिषद आणि इतरही शासकीय कार्यालयामध्ये अशाच प्रकारे जनतेची लूट सुरू आहे. साधं रेशन कार्डवरचं नाव जरी कमी जास्त करायचं जर असेल तर दलालांना भेटून पैसे देऊनच आपलं काम करून घ्यावं लागतं. तर माझं आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जनतेला माझं आव्हान राहील की जर तुमच्या कागदपत्राची शंभर टक्के जर पूर्तता झालेली असेल तरी जर कामासाठी तुम्हाला जर पैशासाठी अडवलं जात असेल तर अशा कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची गचांडी धरायला मागे पुढे पाहू नका. कारण गलेलठ्ठ पगार घेणारे सर्व अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या संघटना आहेत, त्या बळावर जर काही या ठिकाणी जर मगरुरी करीत असतील तर त्यांना पुन्हा सांगतो की तुम्हाला जनता रस्त्यावर धरल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला पळता भुई थोडी होईल. जनतेला मिळणाऱ्या सर्व शासकीय योजना, आर्थिक लाभ या योजनांचा पैसा जर तुमच्या जर घशात जर जात असेल आणि तुमच्या कारभारामुळं राज्य शासन जर बदनाम होत असेल तर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून याबाबत तुम्हाला गचंडी पकडून जाब विचारण्याची धमक आमच्यामध्ये आहे, याचं भान ठेवा. यापूर्वीसुद्धा अनेक वेळा शासकीय कार्यालयामधील गलथानपणाबद्दल, भ्रष्टाचाराबद्दल आम्ही आंदोलन केलेले आहेत. आम्ही अनेक वेळा तुरुंगवास भोगलेला आहे. आणि विशेषतः कोपरगावच्या तहसीलदारांना माझं आव्हान आहे की तुमच्या तहसील कचेरीमध्ये चालू असलेला नांगानाच का तुम्हाला माहीत नाही का? तुमच्यामुळं कोपरगाव शहर आणि कोपरगाव तालुक्यामधील शेतकरी असो की सर्वसामान्य नागरिक असो त्यांची फरफड आणि हाल चालू आहेत. तर तहसीलदारांना माझे पुन्हा एकदा सांगणं राहील की कारभारामध्ये सुधारणा करा, नाहीतर गाठ आमच्यासारख्या कार्यकर्त्याची तुमची कधी ना कधी पडणार आहे, याचं भान ठेवा. धन्यवाद.